अ, श्री प्रताप सरनाईक साहेब हे पु- पुढच्या वर्षी नवीन वर्षी आमदार तर आहेच आहे आणि एवढं आमदारकीमध्ये हे जे कामं करतायत त्याचा काही तोड नाही. आमदार साहेबांना मी एवढंच दे- देवाचरणी मागेन की आमदार साहेब पुढच्या वर्षी मंत्री व्हावं आणि पुरा महाराष्ट्रावर राज्य करावं.
ओम साईराम. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सन्मित्र मंडळाची साई पालखी थेट दहिसर केकतीपाडा ते डायरेक्ट शिर्डीला जात आहे आणि या ठिकाणी विसावा घेण्यासाठी हनुमान मंदिर पाटील वाडी, वाडी काशीमिरा या ठिकाणी पालखी थांबलेली आहे. मीरा भाईंदर शहरातील डाचकुलपाडा या ठिकाणी प्रभाग क्रमांक चौदाचे शाखा प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. जाणून घेऊया त्यांची काय सांगत आहेत आज. काय सांगाल पाटील, आज या ठिकाणी पाटील सर तुम्ही आज साई चरणी या ठिकाणी सर्वांना आज तुम्ही जे काही दिलेलं आहे यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे शिर्डी पदयात्रेचं, काय मागणी मागितली साईबाबाला?
गेल्या अठरा वर्षापासून समित्र मित्र मंडळकडून अ, ही पालखी आयोजित केली जाते आणि ही भव्य दिव्य पालखी असते. याच्यात तीनशे चारशे लोक असतात आणि या समित्र मित्र मंडळचे जे अध्यक्ष आहेत संजय मोरे दादा यांनी हे मला सौभाग्य दिलं की म्हणजे हे पालखी पालखी सेवकांची सेवा करायची आहे, त्याच्यासाठी त्यांचं मी खूप खूप धन्यवाद बोलेन.
आपल्या पाड्यासाठी काय मागणी मागितली साईबाबाला?
साईबाबांना एवढंच सांगेन की सर्वांना सुखी आणि सु सुरक्षित ठेवून द्या आणि सर्वांच्या मनोकामना पुरा होऊन द्या.
या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष आहेत जे आयोजक आहेत या कार्यक्रमाचे, त्यांचं म्हणणं जाणून घेऊया.
ओम साईराम.
हा बोला, काय सांगाल आज या ठिकाणी भव्य दिव्य असा साई पालखी जात आहे, काय आनंद व्यक्त करताय?
अच्छा, प्रथम मी काशीमिरातील सव सगळ्या साई भक्तांना ज्यांनी आम्हाला इथे पाहुणचारसाठी बोलवलं त्या सन्मित्र मंडळ श्री संजय मोरे साहेब यांच्यातर्फे त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि श्री साई चरणी प्रार्थना सांगून आमचं यंदाचं हे सोळावं वर्ष आहे. आमची ही जसं दादांनी म्हटलं, आमची खरोखरच दहिसरची भव्य पालखी आहे आणि आमच्या पालखीचं असं मोठं वैशिष्ट्य आहे की ही पालखी मुंबईतील सगळ्यात वजनी पालखी आहे प्रथम. आणि ह्या पालखीचं एक असं संकल्पना आहे की सर्व धर्म समभाव असं एकत्रित करून नवीन वर्ष एकतीस तारीख बारा नंतर जे आम्ही बाबांचं एक केक असं काटून बाबांना आम्ही नामस्मरण करून सर्व जनतेला, या जगातील लोकांना सर्वांना सुखी समृद्ध आणि भरभराटीचं यश द्यावं ही आम्ही नेहमी संकल्पना करतो.
कधी पोहोचणार आहे इथून पालखी? किती दिवस?
आमच्या पालखी ही आठ तारखेला पोहोचते. बाबा साईबाबांच्या शिर्डी संस्थातर्फे आम्हाला साई निवारा इथे आम्ही ऑर्केस्ट्रा ठेवतो आणि त्यानंतर आम्ही नऊ तारखेला पहाटे दर्शन घेतो सकाळी लवकर.
महिलांचाही सहभाग दिसतो या ठिकाणी.
हो, आमच्या पालखीचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही सर्वप्रथम जी मुलं आमची तरुण मुलं आहेत, सगळ्यात जास्त तरुण मुलं आहेत. आमच्या दादांचं जे संजय दादा मोरे आहेत त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी सगळ्या मुलांना एकत्रित केलेलं आहे. यंग जनरेशन म्हणतो आपण ज्यांना. एकतीस तारखेला खरी खरी मुलं, नवीन मुलं, अ, तुम्हाला माहिती आहे न्यू जनरेशन काय करत असतं, तर ते न करण्यासाठी त्यांचं एक असं वैशिष्ट्य की नवीन मुलांनी पालखीतर्फे एक संकल्पना केली आहे की मुलांनी एकत्रित येऊन इकडे तिकडे पार्टी न करता आपण एकत्रित जागृत करूया आणि समाजाला दाखवूया की एकतीस तारखेला आपण बाकी आगळं वेगळं पण असं काहीतरी करू शकतो आणि बाबातर्फे संदेश देऊ शकतो.
मोरे दादा, युवकांना काय संदेश देऊ इच्छिता?
लोकांना काय संदेश, सर्वांना हॅपी न्यू इयर आणि बस व्यवस्थित सर्व माझे.
या ठिकाणी पाटील साहेब कसा आनंद व्यक्त करताय आज काशीमिरामध्ये साई पालखी आलेली आहे?
आज काशीमिरातून ही साई पालखी केतकीपाड्यातून जी निघते, मोरेदादा आमचे खूप जुने पेडणेकर कंपनी, मी एक जुना शिवसैनिक, त्या नात्याने नेहमीच त्यांना आम- आमचं सहयोग लागतं आणि आम्हाला असं एक त्यांच्याकडून असं एक वेगळं शिकायला भेटतं का लोक आजचा जो दिवस तो वेगळ्या पद्धतीने साजरा करता येईल आणि नवीन पिढीला कसं वलन लागेल असं त्यांच्याकडून हे शिकायला भेटेल. तेवढंच साई भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष येणारा सुख समृद्धी चांगलं जावं.
या ठिकाणी मीरा भाईंदरचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख हे उपस्थित आहेत, त्यांचे मत जाणून घेऊया, काय सांगतायत. क्या कहेंगे, आज इस जगह पे पालकी आया है, बहुत आनंद का वातावरण दिखाई दिया है और राहुल जो काम कर रहा है, क्या कहेंगे?
देखिए, सबसे पहले ये जो सन्मित्र मित्र मंडल है, सबसे पहले उनको मैं और उनके साथ में जो इतने साई भक्त जो शिरडी के बाबा को दर्शन करने को निकले, मैं उन सभी लोगों को बधाई देना चाहता हूं और अभिनंदन करना चाहता हूं, क्योंकि इतने लोगों को लेकर के साई बाबा के चरनी में जा कर के नतमस्तक होने की जो इन्होंने संकल्पना कितने वर्षों से उठाई है और उस परंपरा को आज उन्होंने कायम रखा है, तो जिसकी भी कितनी भी तारीफ की जाए उसके साथ शब्द कम है। जैसे कि अभी मंडल के अध्यक्ष जी ने कहा कि ये नवयुवकों को थर्टी फर्स्ट जो सरकारी साल के अंतिम दिन जो होता है, इतने लोग थर्टी फर्स्ट गलत गलत तरीकों से जो पार्टियां मनाते हैं, व्यसन का जो लेते कोई मतलब जिस तरह से मनाते वो ना मनाते हुए इनको एक नई सुझाव दिया और नई चेतना लेकर को जो चले हैं, इसके लिए बहुत ही सराहनीय काम है। और हमारे कमलाकर पाटिल जी, राजू पाटिल जी और राहुल पाटिल नया शाखा प्रमुख नवयुवक है, इसने भी जो यहाँ पे स्वागत का समारंभ का कार्यक्रम रखा, लोगों को नाश्ता पानी का व्यवस्था रखा है, इसके लिए मैं इनको भी तहे दिल से अभिनंदन करता हूँ और शिरडी के साई बाबा से यही प्रार्थना करता हूँ कि महाराष्ट्र का जो बलि राजा है, शेतकरी है, वो हमेशा सुखी रहे और उनके साथ में जितने भी लोग जा रहे हैं पूरे महाराष्ट्र के गोर गरीब जनता हमेशा सुखी रहे। और जो कोरोना की जो अभी नई संकट वापस शुरू होने जा रही है, इससे हम लोगों को महाराष्ट्र के जनता को दूर रखे। जय साई राम।
बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु
साईनाथ महाराज
ओम साईराम. नवीन वर्षाच्या सगळ्या भक्तांना, सगळ्या साई अ, भक्तांना अ, नवीन वर्षाच्या सगळा आशीर्वाद, खूप खूप साईंचा आशीर्वाद सगळ्याला भेटू. सगळे आनंदाने जाऊन सगळे आनंदाने येऊ. आमच्या अ, महा- महाराष्ट्रात जे बी खुशी आहे सगळे येऊ, बस एवढंच बोलते. जय ओम साईराम.
नवीन वर्ष सुरू होत आहे, साईबाबाची पालखी या ठिकाणाहून गेलेली आहे. तुम्ही काय मागणं मागता नवीन वर्षासाठी?
प्रताप सरनाईक साहेब हे पु- पुढच्या वर्षी नवीन वर्षी आमदार तर आहेच आहे आणि एवढं आमदारकीमध्ये हे जे कामं करतायत त्याचा काही तोड नाही. आमदार साहेबांना मी एवढंच दे- देवाचरणी मागेन की आमदार साहेब पुढच्या वर्षी मंत्री व्हावं आणि पुरा महाराष्ट्रावर राज्य करावं. असं तर महाराष्ट्रभर आमदार साहेबांचं नाव गाजतेच आहे, कारण गेल्या वर्षी आम गेल्या अ, निवडणुकीत आमदार साहेब खूप भव्य मतांनी जिंकलेले, काय महाराष्ट्रामध्ये रोलिंगवर होते. तर या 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 वर्षी आमदार साहेबांनी असं काम, आमदार साहेबांचं असं नेतृत्व व्हावं आणि ते महाराष्ट्राचे मंत्री व्हावे.